तर मंडळी नमस्कार. TJ का कट्टा या पॉडकास्ट चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या पॉडकास्टवरती आपल्याला वेगवेगळी मान्यवर भेटायला येत असतात. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी वेगवेगळं काम केलेलं असतं आणि अशीच एक व्यक्ती आज आपल्या भेटीला आलेली आहे, आदरणीय सपना आनंद छाजेड. खरं तर सासऱ्यांचा एक मोठा वारसा यांच्याकडे आहे, त्याचबरोबर त्यांचे त्यांचा त्यांचे मिस्टर आनंद छाजेड यांचाही एक मोठा वारसा त्यांच्याकडे आहे आणि अर्थात त्याही स्वतः वेगवेगळ्या पद्धतीनं सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. अशा आदरणीय सपना आनंद छाजेड यांचं या पॉडकास्ट चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो.
Thank you, thank you.
पहिला प्रश्न असा आहे की छाजेड या कुटुंबियाशी नातं जोडण्यापूर्वी तुमचं बालपण कसं होतं, तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं आणि कशा पद्धतीचं ते बालपण होतं?
खूप छान प्रश्न आहे. अं, माझं बालपण जेऊर करमाळा तालुक्यामध्ये गेलं.
हम्म.
लहानपणापासून स्कूलमध्ये ॲव्हरेज स्टुडंट असेल मी, साधारण साठ सत्तर टक्क्या मार्क्सची. बट ओव्हरऑल आमच्या स्कूलनी जे आम्हाला पर्सनॅलिटी घडवली, बास्केटबॉल प्लेअर होते मी, नाटकांमध्ये भाग घ्यायचे मी, गॅदरिंगमध्ये मी पार्टिसिपेट करायचे, आमचे कलापथक असायचं त्यावेळी, छोटे छोटे ग्रुप डान्सेस असायचे, गाण्याचे क्लासेस असायचे.
हम्म. वा. हम्म हम्म.
तर त्याच्यामध्ये अगदी मला आठवते पाचवी सहावी पासून आम्ही पार्टिसिपेट करायचो. आमच्या सत्यकर मॅडम म्हणून होत्या, त्या आज नाही आहेत, पण त्यांची मला वेळोवेळी एवढी आठवण होते की अशा गुरूंनी आम्हाला घडवलं, अशा गुरूंचा आमच्यावर एक डोक्यावर आशीर्वाद होता.
वा. क्या बात.
आमचे प्राचार्य मुना कदम म्हणून होते. त्यामुळं बालपण अगदी खूप सुंदर, छान, एवढं सुंदर एज्युकेशन जरी ते कॉन्व्हेंटमध्ये नसलं तरी सुद्धा संस्कारक्षम होतं ते. त्यामुळं त्या संस्कारांची व्हॅल्यू मला माझ्या सासरी आल्यावर सगळी मला हे उपयोगाला पडली.
वा. तुम्ही आत्ता बोलताना म्हणाला की तुम्ही बास्केट बॉल प्लेअर आहात आणि त्याचबरोबर तुम्ही नाटकांमध्येही कामं केली.
हो हो हो.
त्याचा पुढच्या आयुष्यामध्ये काय फायदा झाला? बास्केटबॉल प्लेअर म्हणून तुम्ही कुठपर्यंत प्रवास केलात?
मी बास्केटबॉल साधारण फिफ्थमध्ये असल्यापासून खेळत होते.
हम्म.
फिटनेसची आवड असायची, म्हणजे कंपल्सरी आम्हाला पीटीचा क्लास असायचा, त्यामुळे तो एक झाला.
हम्म. बर.
पण आपण जेव्हा खेळतो आणि प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट, हळूहळू ते प्रॅक्टिस करून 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 तुम्हाला तो एक आनंद मिळतो की मला माझा शॉट बरोबर जातोय, माझा डबल टबल होत नाहीये, किंवा आमचे जे देशपांडे सर घ्यायचे ते ॲप्रिशिएट करायचे, what a beautiful shot म्हणायचे.
हम्म. हम्म. हा. वा.
ते जेव्हा इन्स्पायर होतं आपल्याला तेव्हा आपल्याला वाटतं की अरे आपल्याला पण हे जमतंय हा.
हम्म.
मग हळूहळू टेन्थमध्ये, नाईन्थमध्ये, अकरावी बारावी, मग स्टेट लेवलला गेलो, सोलापूर डिस्ट्रिक्टला पहिल्यांदा खेळलो तीन चार वर्ष, मग सोलापूर नंतर कोल्हापूर युनिव्हर्सिटीमध्ये, त्याच्यानंतर मग करमाळा कॉलेजला गेल्यानंतर तिथे खेळलो, स्टेट लेवलला खेळलो.
हम्म. वा. हम्म.
पण आफ्टर तुमचं जेव्हा एक ग्रॅज्युएशन पूर्ण होतं, माझं बी ए पूर्ण झालेलं आहे पॉलिटिक्समध्ये, ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर एक आपल्याकडे लेडीजचं असं असतं की आता ग्रॅज्युएशन झालं आहे, हे सगळं झालं तुमचं, आता स्वयंपाक सुद्धा यायला पाहिजे, ही सुद्धा एक घरच्यांचं एक मत असतं ना.
वा. हम्म. हा हो हो हो.
तर मग तेव्हा तिथे ते स्टॉप झालं.
पण बास्केटबॉल प्लेअर म्हणून तुम्ही राज्य पातळीपर्यंत खेळलात. त्यावेळी अर्थात सोलापूर हे शिवाजी विद्यापीठाच्या अंडर होतं आणि त्यामुळे तुम्ही अगदी शिवाजी विद्यापीठाच्या टीममध्ये सुद्धा स्वतःला घडवलंय.
करेक्ट करेक्ट हो. Yes yes
तुम्ही नाटकही केलेली आहेत आणि माझ्या ऐकूयात असं आहे की तुम्ही काही चित्रपटांमध्ये आणि शॉर्ट फिल्ममध्ये कामं केलेली आहेत.
yes येस.
तो प्रवास कसा होता?
तर बेसिकली ही आवड असली ना की तुमच्या कलागुण जोपासले जातात.
बरोबर,
मग ते लग्न झालं तरी ते कुठंतरी तुमचं नाही का काय म्हणतो आपण त्याला, इच्छा आपल्या, हा मी हे करू का, हो मला हे आवड आहे, हो मी हे छोटंसं करू शकतो.
अगदी. येस,
तर इन कोइन्सिडेन्सली काय झालं, नागराज मंजुळे हे माझे क्लासमेट होते.
अर्थात करमाळा आणि हो अगदी हा बर.
हा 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 आणि ते वर्गमित्रच होते अगदी. तर त्यामुळं त्यांनी एक बिबट्या नावाचा एक छोटा शॉर्ट फिल्म केला.
हम्म.
तर त्याच्यामध्ये त्यांना एक छोटासा रोल, गार्गी म्हणून आहेत मॅडम, गार्गी मंजुळे. तर त्यांचं त्या म्हटलं की सरपंच ह्या रोलसाठी मला तू फार परफेक्ट वाटते सपना, करणार का?
वा.
म्हटलं हो करणार. हो पण ग्लॅमरस लुक नाही आहे त्याला, अगदी अशी गावाकडची बाई. म्हटलं चालेल हरकत नाही, बघूयात. म्हणून तो एक ट्राय केला. मग तिथं तो ट्राय लक्षात आल्यावर नेमकं अमिताभजी बच्चन बरोबर त्यांचं झुंडचं नागराजचं चाललेलं होतं.
हो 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 हो.
तर आम्ही त्याला म्हटलं अरे आम्हाला शूटिंग पाहायचंय, माझ्या दोन तीन मैत्रिणी आम्ही क्लासमेट्स होतो, आम्हाला शूटिंग पाहायचंय.
हम्म.
तर तो म्हणे हो येऊ शकता शूटिंग पाहायला का, मी काहीतरी शेवटचं शेड्यूल चाललं होतं त्यांचं.
वा. हम्म हम्म.
तिथे गेलो आणि त्याला त्यालाही तशी सवय, असा बॉम्ब टाकायचा की आता माझ्याकडे इथे अनाऊन्सिंगला कुणी नाही आणि हा छोटा दोन तीन मिनिटाचा रोल आहे, हे घे डायलॉग आणि म्हण. माझी उडाली घाबरट, कारण आता गॅप पडलेला असतो ना अगदी थोडासा लग्नानंतर एक चार पाच वर्ष जरा नवीन सुराच्या पण रोलमध्ये आपण असतो ना, त्यामुळे तो थोडंसं म्हटलं चला हरकत नाही, जरा दोन तीन वेळा वाचलं आणि बिंदास्त <laughs> झुंडमध्ये काम केलं.
<laughs> खरंय. हो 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 हो. क्या बात है. म्हणजे झुंडमध्येही काम केलं तुम्ही. वा, बच्चन म्हणजे अमिताभ बच्चन बरोबर काम करणं हे काही सोपी गोष्ट नसते.
So wonderful experience of my life.
हो अगदी. क्या बात. याचा तुमच्या व्यक्तिमत्वावरती काय प्रभाव पडलाय?
सगळ्यात मोठी गोष्ट, जेव्हा मी अमिताभ बच्चनजींना आठ तास शेड्यूलमध्ये जवळ पाहिलं तेव्हा स्टेजवर फुल डिसिप्लिन माणूस, एवढं एज, I think मी जेव्हा भेटले तेव्हा त्यांचं सेव्हन्टी एट एटीच्या आसपास, I don't know exactly किती, पण त्या आसपास त्यांचं एज असेल.
हम्म. हम्म.
ह्या एजमध्ये सुद्धा तुम्ही एवढे ऍक्टिव्हली आठ तास तिथं वेळ देऊ शकता, एवढे एनर्जेटिक राहू शकता.
काम करता.
प्लस त्या आठ तासामध्ये त्यांनी छोटे छोटे चार डब्बे खाल्ले, लाईक ड्राय फ्रुट्स, काय ते दिसत नव्हतं कारण हा हा बट किती शिकण्यासारखं आहे आपल्याला की आठ तासामध्ये बुक्स वाचत होते, मध्ये एक दोन कॉल आले तेवढेच घेतले, जेव्हा डिरेक्टर असेल तेव्हा ते सगळं शांत ठेवून जायचे, मध्येच आमच्या सगळ्याकडे बघायचे.
हम्म. जे काय असेल ते. हो खरंय.
अभिनय खूप म्हणजे डाऊन टू अर्थ कसं असावं, एवढ्या मोठ्या पोस्टला असणारा माणूस, किंवा आज आपण त्याला सदी का महानायक म्हणतो, सदी का महानायक कसा असावा ह्याचं इतकं उत्तम उदाहरण होतं ते.
वा, क्या बात है. हो अगदी अगदी खरंय.
आणि तो दिवस माझ्यासाठी फुल टर्न झाला की एवढा मोठा माणूस एवढा डाऊन टू अर्थ असू शकतो, तर आपण कुठेच काही नाही, आपल्याला अजून फार शिकायचंय आपल्याला.
<chuckles>
त्यामुळे ही शिकण्याची जी इच्छा असते, शिकण्याची जी जिद्द असते, ती अशा लोकांकडे बघून तुम्हाला प्रेरणा देते.
हो, खरंय, अगदी खरंय. मॅडम, तुम्ही इकडंच ज्यावेळी सासरी लग्न झालं आणि तुम्ही इकडं आलात, स्वर्गीय चंद्रकांत छाजेड यांचा प्रभाव अर्थात महाराष्ट्रावरती आहे, महाराष्ट्राच्या राजकारणावरती आहे. त्यांची सून म्हणून जाताना त्यांचं व्यक्तिमत्व तुम्हाला कसं प्रभावित करत गेलं आणि अर्थात त्यांचा कामाचा जो काही आवाका होता तो खूपच मोठा होता, तो प्रभाव तुमच्यावरती कसा राहिला, त्यांनी तुम्हाला त्यांच्या आयुष्यातली प्रेरणा काय दिली?
मला हे नक्की शेअर करायला आवडेल. ॲज अ पर्सन म्हणून आमचे सासरे इतकं भारी व्यक्तिमत्व होतं ते. आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर म्हणजे काम काम म्हणतात ना, व्यक्ती मोठा आणि काम लहान, त्यांचं काम महान होतं.
वा,
ते दिवसाचे अठरा अठरा तास काम करायचे.
क्या बात.
म्हणजे मी संध्याकाळी गप्पा मारल्या, बोललो, बारा एकला जायचे आणि सकाळी सहा साडेसहाला उठून आलं तरी ते कुठून तरी आलेले असायचे कामावरून. हे एवढं इन्स्पायरिंग होतं की हे झोपतात किती वेळ. म्हणजे मी आमच्या आनंदजींना विचारलं, माझ्या मिस्टरांना विचारलं, अहो रात्री एक वाजेपर्यंत तरी गप्पा मारत होते आणि सकाळी सहाला आपण खाली उठून आलो तर ते कुठून तरी आले होते, हे झोपतात किती वेळ?
हो,
तर ते म्हटले नाही, पप्पांची सवय आहे म्हणे, अठरा अठरा तास, सतरा सतरा तास वर्किंग काम करायचे आणि एवढं करून सुद्धा शांत राहणे.
खरंय, क्या बात है.
समजा मला जर म्हणजे त्यावेळी तर थोडंसं की दहा तास काम पडलं किंवा आठ नऊ तास काम पडलं तर माणूस चिडचिड करतो, असा माझा अनुभव आहे.
हो, अगदी खरंय.
किंवा आता सुद्धा खूप झालं तर पॅनिक होतो माणूस, पण ते पॅनिक व्हायचे नाहीत, हा त्यांचा राजमंत्र आहे.
हो,
ते पॅनिकच होत नाहीत. सेम तोच गुण आनंद साहेबांमध्ये आहेत. ही लोक पॅनिक होत नाहीत.
वा,
जे मला त्याच्यावर खूप अजून कंट्रोल मिळवायचे, थोडंसं जरासं आपल्याला फरक पडतो, आपण पटकन पॅनिक होतो की असं का नाही झालं, तसं का नाही झालं.
हम्म, बरोबर,
ही लोक पेशन्सफुली हँडल करतात.
वा,
तर त्यांच्याकडून इतकं शिकण्यासारखं आहे. फार छोट्या छोट्या गोष्टी, डिसिप्लिन गोष्टी, खूप कामाचा आवाका आहे त्यांचा. गोरगरिबांची सेवा करणं, कुणीही येऊ द्या, आणि जर एखादा गरीब कुणी असेल, तो जर म्हणत असेल की मला आज जेवण्यासाठी पैसे नाहीत, तर ते साहेब स्वतःच्या खिशातून पैसे काढून द्यायचे.
हम्म हम्म,
आता हे सगळं जग जाहीर आहे, पण मी हे डोळ्यांनी पाहिलंय.
वा वा,
जेव्हा आपण डोळ्यांनी हे सगळ्या गोष्टी बघतो, ऑब्झर्व करतो, तेव्हा आपल्याला त्या खूप इन्स्पायरिंग ठरतात.
खरंय.
मग त्याच्यावरून असं लक्षात आलं की असंही आपलं आयुष्य सुंदर चाललेलं आहे, छान चाललेलं आहे. आपल्याला अवतीभोवती असं दुःख पाहिलं, गरीब लोक पाहिली, वाईट तर वाटतंच ना. मग ते वाईट वाटण्यापेक्षा काहीतरी करूया ना त्यांच्यासाठी.
हम्म हम्म हम्म
जेव्हा हीच साहेबांची प्रेरणा आहे, काहीतरी केलं, थोडासा वेळ दिला, थोडंसं आपण झटलो किंवा आपल्याला जे नॉलेज आहे त्याचा आपण यूज केला, तर why not, ते पण आपण करू शकतो.
हम्म हम्म, नक्कीच.
येस,
वा, म्हणजे सासऱ्याकडून स्वतःकडून समाजाला देण्याची काही एक दानत असली पाहिजे आणि ती दानत तुम्हाला नक्कीच प्रेरणा देत राहते.
काहीतरी करेक्ट करेक्ट.
मॅडम, तुम्ही स्वतः खूप सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होत असता, त्या उपक्रमांविषयी मला सांगा.
खरं तर कसं झालं बघा, हे घरात वारसा चालूच होता.
हो.
आता पुढ ह्या नेक्स्ट वीस तारखेला माझी पंचवीसावी अॅनिव्हर्सरी आमच्या दोघांची.
वा.
त्यामुळे पंचवीस वर्ष झालं छाजेड घराण्याचं राजकारण मी अगदी जवळून बघितलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यांची सेवा करायची पद्धत, त्यांची कामाची पद्धत, कुठल्या माणसाला उलटून जोरात बोलणार नाहीत किंवा कुठल्या व्यक्तीचा द्वेष करणार नाहीत, ही जी बेसिक व्हॅल्यूज आहेत ना, ही खूप महत्वाची आहेत.
हम्म. खरं आहे.
की माझं काम नाही ना केलं, ठीक आहे, नाही होत सोडून द्या, पुढे जा, शांत राहणे, नाही करणे, मला जेवढं होतं तेवढं मी करणे.
हम्म.
त्यामुळे हे सगळं मी स्वतः ऑब्झर्व केलं, पाहिलं, त्यामुळं मी इन्स्पायर झाले आणि मग तिथून पुढे हळूहळू मी इन्व्हॉल्ड होत गेले.
हम्म.
खडके शिक्षण संस्था असेल, तुमचे छोटे छोटे इव्हेंट्स असतील खडके शिक्षण संस्थेचे म्हणा, किंवा आता सुरुवात अशी झाली की जिथे साहेबांना जायला जमायचं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
कधी कधी असं होतं की बघा शेड्यूल फार बिझी असलं की, सुरुवातीचं म्हणते मी अगदी दहा एक वर्षापूर्वी, की शेड्यूल फार बिझी होतं साहेबांचं, मोठ्या साहेबांचं, ह्यांचं, तर ते म्हणायचे पाठव सपनाला, जाऊ दे आनंदला, असं सांगायचे.
बरोबर. हो, हो.
मग ते वेळ आम्हाला मारून न्यावी लागायची.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिथे आम्ही जायचो, बघायचो, तर ते सगळं बघून ते इन्स्पायर झालं. त्याच्यानंतर मी लायन्स क्लबचं काम पाहिलं.
बर.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, राजकारणात जेव्हा आता ह्या गेल्या एक दोन हजार एकोणीस साली बीजेपीमध्ये आम्ही प्रवेश केला आणि आलो, आणि हे राजकारणाला एक सामाजिक समाजकारणचा एक मला टर्न द्यायचा होता, किंवा असं वाटत होतं फक्त राजकारण राजकारण असं नाही बघितलं पाहिजे, तो इच्छा आहे की समाजकारण सुद्धा त्यातून व्हावं.
हम्म.
त्यामुळं हे फार छान प्रवास होता किंवा आहे, चालू आहे, चालू राहील असं वाटतं.
वा. समाजकारणामध्ये म्हणजे समाजकारण म्हणून तुम्ही घेतलेले जे काही वेगवेगळे उपक्रम आहेत, जसं तुम्ही आता लायन्स क्लबचा उल्लेख केला, तर याच्या अंतर्गत तुम्ही कोणती कोणती कामं केली?
लायन्स क्लबची कामाच्या अंतर्गत आम्ही बरेच हँडिकॅप लोक आहेत, मुलं आहेत, त्यांना आम्ही चेअर्स म्हणा किंवा जयपूर फूट असतात ते ते बसून देणं म्हणा, किंवा त्याच्यानंतर आम्ही वृक्षारोपणाची फार कार्यक्रम घेतली.
हम्म.
त्यानंतर I camps लेडीजचे घेतले.
हम्म.
एक ई ई टॉयलेट म्हणून एक प्रकार होता, तर तो एक दोन तीन ठिकाणी आम्ही अनुदान दिलं त्याला, तिथे बसवले आम्ही ते.
हम्म. वा. वा. अशी वेगवेगळी कामं कोविडच्या काळात खास करून छाजेड परिवारानं प्रचंड मोठं काम केलंय, त्या कामाबद्दल सांगा.
वेगवेगळी कामं केली. खरं म्हणजे कोविडचा काळ हा एवढा कठीण काळ होता. घरातली घरात सुद्धा लोक वेगवेगळी की कुणाला सर्दी खोकला झाला तर बाजूला राहत होती. पण त्यावेळेला सुद्धा लोकांमध्ये जाऊन आमच्या बोपोडीतल्या बऱ्याच ठिकाणी धनधान्य नव्हतं किंवा पैशांची गरज होती. अशा वेळी लायन्स क्लब म्हणा, आमच्या जैन सोशल फाउंडेशन्स म्हणा, खूप जैन लोकांनी सुद्धा मदत केली की हे आनंद माझ्याकडे किंवा आमच्याकडे हे आहे, हे तुम्ही डिस्ट्रीब्यूट करा, हे वाटा.
हम्म. हम्म.
मग आपण ते कॉर्डिनेट केलं की आम्हाला हे इथे कमी पडतंय, ह्याची गरज आहे.
वा.
मग ते सगळं धान्य धान्य वगैरे आपण एका ठिकाणी आणलं. मग त्याचे किट्स बनवले की साधारण एका घरात महिनाभर पुरेल, चार लोकांना पुरेल असं किती लागतं सामान.
हम्म. बरोबर.
मग त्याचा हिशोब करून एक पाच किलो आटा, दोन किलो साखर, दोन किलो ऑइल, असं जे काय राईस म्हणा, एक असं किट तयार केलं की जेणेकरून त्यांचे पंधरा वीस दिवस तरी व्यवस्थित जावेत.
खरंय. हम्म. बरोबर.
मग ते संपलं तर पुन्हा पुढचं बघू असं.
हम्म. हम्म.
त्यामुळे बरेच आमच्या जैन लोकांची सुद्धा आम्हाला फार याच्यासाठी मदत झाली.
मोठी मदत झाली. इथून पुढं कोणत्या कोणत्या उपाययोजना तुम्ही करू इच्छिता? तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही ज्या संस्थेसाठी काम करता त्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, याबाबत काय सांगा?
आता भविष्यामध्ये एज्युकेशन आणि हेल्थ हे दोन सेक्टर आहेत ना, खूप महत्वाचे आहेत.
हम्म. हम्म.
कारण आपण आपलं लाईफस्टाईल बघा, एवढं हेक्टिक झालेलं आहे, हेल्थ इश्यूज सगळ्यांना वाढत आहेत, पोल्युशन वाढत आहे, हे ऑटोमॅटिकली तुमचं इंडस्ट्री वाढली की हे सगळं होणार.
बरोबर. हो हो.
हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि एज्युकेशन सिस्टीमवर पण लक्ष देणं गरजेचं आहे. मुलांना एज्युकेशन मिळतंय पण संस्कार थोडे मला असं वाटतं की कमी पडतंय.
कमी पडत आहेत.
तर हे थोडंसं ह्या दोन तीन गोष्टी आहेत अशा. आणि अजून क्लीन क्लीन वॉर्डमध्ये क्लीन जो आपण म्हणतो माझा वॉर्ड स्वच्छ वॉर्ड, माझं पुणे स्वच्छ पुणे, आपण अशा ज्या घोषणा देतो तर ह्या फक्त घोषणेत राहू नये की मी सुद्धा जबाबदारीने कुठे पटकन कचरा टाकला नाही पाहिजे किंवा जागोजागी त्या कचऱ्याच्या काय म्हणतो आपण मोठ्या मोठ्या कचऱ्याच्या डस्टबिन असतात त्या असल्या पाहिजेत किंवा बेसिक नीड आहेत पाणी, लाईट, ह्या ह्या हव्याच आहेत, ह्या प्रत्येक ठिकाणी हव्या आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. डस्टबिन. हम्म. बरोबर.
किंवा कधी कधी काही काही खूप टॅलेंटेड मुलं असतात आपल्या बोपोडीमध्ये सुद्धा, असे मला अनुभव आलेले आहेत, खेळामध्ये टॅलेंटेड आहेत, अभ्यासामध्ये टॅलेंटेड आहेत, पण त्यांना पुरेसे पुस्तकं मिळत नाही, पुरेसं लाईट कधी घरात नसते, कधी लाईटचं बिल भरलेलं नसतं.
बरोबर. हम्म. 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 हो. बरोबर.
अशा ठिकाणी आपण तर ह्या गोष्टी सांगत नाही, पण अशा ठिकाणी आवर्जून आपली मदत गेली पाहिजे.
गेली पाहिजे.
ॲज अ पॉलिटिशियन म्हणून नाही, ॲज अ पर्सन म्हणून सुद्धा तुम्ही तुमचं मन मोठं करून अशा ठिकाणी जिथे खरंच गरज आहे तिथं तुम्ही पोहोचला पाहिजे, तिथं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. खरंय. वा. तर एक स्त्री म्हणून तुम्ही या समाजाकडे या पद्धतीने पाहता आहात, एक नागरिक म्हणून तुम्ही या समाजाकडे पाहता आहात. स्त्री म्हटलं की बंधनं येतात बरीचशी, म्हणजे लेकरांची बंधनं आहेत, कुटुंब म्हणून बंधनं आहेत, पण तरी सुद्धा हे स्वातंत्र्य म्हणजे या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून तुम्हाला हे करावंसं वाटतं, हे हे कुठून येतं?
हो हो, फॅमिली.
ऍक्च्युली ना, खरंच मी सांगते की प्रत्येक लेडी, आपण इंडियन कल्चरमध्ये वाढलेलो असतो, त्यामुळे प्रत्येक स्त्रीवरती म- जरी सासरी तुम्हाला फ्रीडम मिळालं तरी माहेरच्या लोकांचं पण असतं की आम- तुला इथे इथे दिलेलं आहे, आम- आमचं नाव आहे, तू असं राहिलं पाहिजे, डोक्यावरचा पदर खाली नाही उतरला पाहिजे.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे माझ्या मी सुद्धा, तुम्हाला खोटं वाटेल, डो- घुंगट असं डोक्यावरती पदर घेऊन राहिलेली आहे पाच दहा बारा वर्ष, असं काही नाही.
हम्म. हम्म.
पण जेव्हा काहीतरी अ, लोकांसाठी करतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, हॅप्पीनेस किंवा जो दुवा म्हणतो आपण इनडिरेक्टली की तो तो माणूस इतका खुश होऊन जातो की मी मदत केली, चल तुला चहा, चल ग, चल आपण जाऊया चहा पिऊया.
हम्म.
मैत्रीण मैत्रिणीला जरी आपण म्हटलं चल राहू दे ग, तुझं टेन्शन दूर राहू दे, आपण चहा पिऊ, तिचा चेहरा जो फुललेला असतो, ते स्मित हास्य असतं, ते आपल्याला पण कितीतरी काहीतरी देऊन जातं.
हम्म. खरंय. देऊन जातो.
मग हे छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या इन्स्पायरिंग असतात ना, त्याच्या पुढे हे चॅलेंजेस काही वाटत नाहीत.
वा.
तसं तर प्रत्येक इंडियन स्त्रीला, कुठल्याही भारतीय स्त्रीला असं कुणी म्हणणार नाही की तू हे सगळं सोड बाई, फॅमिलीची जबाबदारी सोड, घराची सोड आणि फुल करिअर कर.
हम्म.
नाही, हा बॅलन्सच करावा लागणार आहे.
हम्म, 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 हम्म.
थोडा वेळ इकडे द्यावाच लागणार आहे, थोडा वेळ फॅमिलीसाठी द्यावा लागणार आहे, मुलांसाठी द्यावा लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्यांचीही एज्युकेशनची महत्वाची वर्ष आहेत, रिलेटिव्ह असतात, त्यांनाही त्यांच्याही काही अड- अडीअडचणी असतात किंवा समहाऊ प्रोग्राम्स असतात, त्यांच्या अपेक्षा काय असते की आमच्या पण कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे.
खरंय. बरोबर.
सिम्पल सिम्पल गोष्टी येतो, फार अपेक्षा नाही आहेत लोकांच्या, पण फक्त कनेक्ट होणं प्रेमाने, त्यांच्याशी तेवढा संवाद साधणं की हो मला थोडं उशीर होते पण येते आम्ही, थोडा वेळ जास्त नाही देऊ शकले, लोकांना आवडतं हे.
वा.
आणि मी जेन्युअनली सांगते, जेन्युअनली सांगते मी की मी थोडा उशीर होतोय बरं का मला, पण मी येऊन जाईल.
क्या बात है. वा.
म्हणजे मी पण जेन्युअन आहे आणि हो झाला उशीर तर झाला.
खरंय.
<laughs>
इतरांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवण्यासाठी मी माझा वेळ दिला पाहिजे आणि त्यासाठी मला काम केलं पाहिजे, असं काही एक मत आदरणीय सपना आनंद छाजेड यांचं आहे. ते आज आपल्या या पॉडकास्ट चॅनलवरती आल्या, त्यांनी खूप सारा वेळ दिला, त्याबद्दल अं, महाविद्यालयाच्या वतीनं आणि या पॉडकास्टच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.
Thank you so much.
Yes.
Nice nice, खूप छान आवडलं मला. Thank you so much.
Yes. भेटूया अ, पुढील भागात अशाच काही व्यक्तिमत्वांसोबत. पाहत राहा TJ का कट्टा. धन्यवाद.